Good morning. आज आमचा fifth day. Kalwa beach checkout करून आम्ही वार्का बीच रिसॉर्टला चाललो आहोत.
This is for me, okay? Thank you.
घेतली आता.
Thank you. First give high five, give high five, give high five. Give high five, no.
Clap कर, clap clap
Clap. Otherwise, no, this is for me. Oh, wow, wow, wow.
clap clap clap.
Give, give, give. Confused, confused.
No. First give, give high five. This,
Uh, we'll go out, we'll sit on this, huh?
uh, this is for me, okay? Thank you. Uh, this one, this here you put.
हो.
Hmm, oh, okay, pro, pro, pro. Done. Thank you. Thank you. Wash. Give us, give high five, give high five. Give high five, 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 give high five. Hi.
We are going to where?
Varca, Varca favourite beach and favourite resort at Goa.
Bubu!
कुठे चालला तू? भूर चालला ना भूर? हा, मला भूर आवडतो.
Yeah, under the name of
Jitesh D Patil.
Jiten Jitesh.
Jitesh,
Welcome to Club Mahindra, sir.
thank you.
इथे मस्त आहे.
मस्त वाटतं ना?
मस्त म्हणजे आपण हे करू
सर्व वेटिंगला आहेत वाटतं.
What is your have? Can you cross check the contact number, your email I D, and can just check your booking.
स्विमिंग पूल. वा ए मम्मम, जायचंय तुला तिथे? हम्म, शंभू करशील? नको ना, ये इकडं. ए नको तिकडे नको, ये इकडे. इकडे मम बघूया. हे बघ मम कुठे आहे? मम मम कुठे आहे? मम दाखव कुठे आहे? मी उचलू तुला. कुठे आहे मम? आणि मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? उतर. वा, उडी मारली. उठ उठ, ये इकडं, ये इकडं, ये. ए मम्मी गेली. कुठे गेला? हे कुठे गेला रे माझा वीर? हे हे काय मस्त आहे. अजय घे. हा
Wow, mom.
मम हा मम
Mom.
ओ वाव, कसं करतो पिल्लू? वाव मम वाव ना, शूज घेतले ना?
शूज ह्याच्यातच आहे पिशवीमध्ये.
वाव, हो वाव, तुला कसं करतो तू?
ए बघू, गाडी पण तिकडे जीप आहे छोटीशी.
हो वाव, हो वाव. चालता हा. हो, thank you. हा हा मस्त घर वाटतं.
हो, किचन पण आहे.
रवी कुठे जातो तू? लाईट कमी आहे ना इकडे.
नाही, लाईट लावली नाही त्यांनी.
ओ वाव, रघुवीर कसं करतो तू? ओ वाव,
ओ वाव,
झोपी जा आता. झोप. गेट सरकला.
एकदम जुन्या टाईपच दिलंय सगळं.
मस्त वाटतं म्हणजे
हम्म बाल्कनी पण मस्त आहे. काय रे, उघडत नाही?
बाहेर बाहेर ढकल. तो कशाला तो करतो?
वा, मस्त व्ह्यू आहे. ग्राउंड फ्लोअरला म्हणून छान आहे. इकडची लाईट लाव.
लाईट होती. सगळ्यात लॅम्प चालू काय रेले चालू करायचं.
इकडे आहे.
किचन मोठा आहे.
हम्म
हा
हो,
कंबाईन असेल ना बाथरूम.
कंबाईन आहे.
रघुवीर कसा दिसतो? क्यूट दिसतो ना? झोपेतून उठला. तिकडे कुठे बीच? इकडे जेवायला तिकडे. तुला कुठं जायचं आहे?
नाश्ता करायला
मग नाश्ता मग इकडे जावं लागेल, तिकडे काही नाही. तिकडे बीच आहे. तुला बीच फिरायचं आहे का नाश्ता करायचा आहे?
थोडस दोन चार फोटो काढून आपण
इकडे काय म्युझिक चालू आहे का? मम
जायचं.
हां चला मम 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 हां मम. पुढे खूप गर्दी जमली बघ.
संडे ना, उद्या जाईल आपण त्या पूलला जाऊ.
ना इकडेच मजा आहे. <laughs>
का तुला हाच पूल आवडतो का?
हे rain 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 shower on rain.
ए, इथे पार्टी पण होते. मी पण छोटी
काय बोलताय?
आमची छोटी
ही चल बाहेर. हे हे मम जातो तू? मम मध्ये जातो? हा
खूप गर्दी आहे रे, मजा नाही वाटत.
ए वाव वाव ना.
ए, तुला घसरगुंडीमध्ये अरे जम्पिंग करायचंय त्याला.
बीचवर जाऊ चला अगोदर. रिसॉर्ट कुठेच ना जाणार.
हो, सनसेट निघून जाईल ना.
इव्हनिंग, हो इव्हनिंग निघून जाईल आपल्या हातातून. हा काय ते जम्पिंग काय? हो हो वा वाव. हा हे इथे फोटो काढलेले. Wow, private beach.
हो ना, इकडे बघ.
ए वेल, अरे ना
हो हो, भारी व्ह्यू बघ, काय एक नंबर होत.
तो बघ, तो बघ आतमध्ये बघ.
ओ, मला वाटतं इथे काहीतरी स्पेशल ओकेजनला करत असतील.
नाही ते बुकिंगवर डिपेंड असेल ना. रिसॉर्टला लागूनच हा बीच आहे. रिसॉर्ट इथे संपतो आणि हे बीच चालू होतो. हो किती मस्त बीच आहे ना. सेकंड टाइम सनसेट बघतोय आणि फर्स्ट वाल्यापासून सेकंड वाला बीच मुला जो व्ह्यू आणि इथली पब्लिक कमी पब्लिक असल्यामुळे आणखी सुंदरता येते या बीचला. नक्कीच तुम्ही लेफ्ट राईटला सर्वकडे पाहू शकता. खूप चांगला बीच आहे. लिमिटेड लोक आहेत, ज्यांना शांती हवी आहे ते इथे आहेत. फक्त दोन नाईट राहिलेले आहेत, त्यातली सेकंड लास्ट नाईट आणि उद्या होणार आहे शेवटची नाईट. तर आज खूप बीच जगून घेणार आहे मी. वालू लागली ना तुला? हो वालू लागली. टीटी मला मला दे, मी घेऊ का टीटी तुझी? मी घेऊ का टीटी? नको, तुला पाहिजे घे.
तर इथे जेवढा वेळही आपण व्हिडिओ चालू ठेवली ना तेवढ्या वेळ सर्वांना पाहायला आवडेल. म्हणजे मी जिकडे नजर टाकतो तिकडे व्ह्यू पाहण्यासारखा आहे आणि डोळ्यांना सुकूनच भेटतो पाहून. तर असा बोर होत नाही काही आणि अशी वाटते की व्हिडिओ थांबली नाही पाहिजे, व्हिडिओ चालू राहिली पाहिजे.
वाव, सनसेट वा.
आणि तू तर सतराचेच दिसतात.
सनसेट खूप बघायची इच्छा होती माझी.
हो,
अरे शांत वाटते एकदम.
वाव.
हा.
एक ब्लॉग मला वाटतं इव्हनिंगवरच बनेल या. काय बोलते, छान वाटतं की नाही?
हो, खूप छान वाटते. मला पण जायचं, पण वरती जायला मला भीती वाटते.
ओ
मला भीती वाटते बाबा.
वाव, किती वर नेला बघ त्याला. या बीच समोर मला वाटतं कलंगुट आणि बागा बीच फिएल आहे.
ठीक आहे, प्रायव्हेट बीच आहे ना हे?
प्रायव्हेट नाही आहे, रेग्युलरच आहे, पण प्रायव्हेट लोक यूज करतात.
हा, आणि इथे जरा चांगली पब्लिक आहे.
सर्व येऊ शकता इकडे, तुम्ही नॉर्थमधून साऊथला इथे येऊन एन्जॉय करू शकता. असं काही नाही प्रायव्हेट बीच आहे, पण तुम्हाला माहिती पाहिजे कुठे आहे, कारण ते खूप लांबपर्यंत बीच गेलेला आहे. असा इकडून पाहायला गेलं तर खूप लांबपर्यंत मला पब्लिक दिसतो आणि तसेच मागच्या साईडला या साईडलाही खूप लांबपर्यंत मला पब्लिक दिसते. नॉर्थची एक वेगळी मजा आहे आणि साऊथची एक वेगळीच मजा आहे. हॅपी बर्थडे हानवी, हानवीच आणि जितूस हॅपी बर्थडे जितू आहे तिथे, जितू आहे, थू थू. हे बघा ए I जी आणि इथे थू. काय सन गेला आपल्याला न सांगतात. आपण राहिलो ब्लॉग बनवत आपल्यात आणि सन निघून गेला.
ए, किती आहे विचार ना त्यांना.
काय जास्त नसेल, पाचशे रुपये तरी असेल नाही?
सतराशे नाही, सतराशे वगैरे.
अरे सत पागल आहे का? सतराशे पाचशे रुपये असेल.
मग चल बघूया, त्यांना विचारू आपण रेट.
विचारूया पॅराशूटचा रेट. रघुवीर ये ये. रघुवीरला फक्त बीचवर सोडा, त्याचा तो खेळेल.
नो नो नो, चला. मम्मी गेली बघ. मम्मी विचार ना भाई, याला माहिती आहे, सांगेल बघ. भाई क्या पॅराशूट का वो बताएंगे? कसं काय पॅराशूटचा, कपलचा, सिंगलचा?
सिंगल ही है, एक बार में एक ही जाएगा.
एक ही जाएगा क्या? कितना लेते हैं?
इसका सब थाउजेंड रुपीज़.
थाउजेंड रुपये एक का? और दो लोग को नहीं, एक ही टाइम एक ही जाता है और एक आप आपका आदमी जाता है.
नहीं नहीं, एक बार में एक ही हाँ, एक हमारा गाइड रहेगा.
किती?
Thousand rupees.
पण ते भिजवत असतील तर नको.
भिजवतात ना ते, त्याला समज घेतात का नाही?
हो, घेतात.
टच करतात का तिथं पाणी?
हो, मग नको ते.
ते रिक्वायरमेंट पाहिजे, तू नाही बोलला तर नाही नेणार.
उद्या वगैरे करू.
वीर चल बाजूला चल. पॅराशूट आला, पॅराशूट आला, पॅराशूट आला. हो अगं बाई, वीर बसशील का त्यात? जातो.